हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला एक कोडं घालते. ते कोडं नक्की तुम्ही सोडवा, व्यवस्थित ऐका आणि ते सोडवून त्याचा मला कमेंटमध्ये उत्तर द्या. ते उत्तराचा मी बरोबर की चूक ते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगेन. मग माझं कोडं व्यवस्थित ऐका आणि विचार करून त्याचा उत्तर द्या. मी कोकणातले व्हिडिओ टाकते ना, मग कोकणातलाच तुम्हाला मी कोडं घालते. एक माणूस असतो कोकणातला, त्याला अर्धाच लिंबू पाहिजे असतो. आता लिंबू हे औषधी आहे, मग त्याला अर्धाच लिंबू पाहिजे असतो. मग तो जातो लिंबूच्या बागेत. गावाला आपल्या कोकणामध्ये लिंबूच्या बागा असतात, आंब्याच्या बागा असतात, काजूच्या बागा असतात. मग आता अचानक कोकणामध्ये अर्धा लिंबू कुठून आणणार, म्हणूनसाठी तो गेला लिंबूच्या बागेत. तर त्या बागेत जातो तर त्या बागेत एक माली असतो. त्याला सांगतो, बाबा रे मला ना अर्धा लिंबू हवा आहे. मग तो माली काय म्हणतो, बस अर्धाच लिंबू, मग जा तू आतमध्ये आणि तुला किती पाहिजे तेवढे तोड, पण त्याच्यातले अर्धा काय पण तोडशील तू, दहा पंधरा वीस, त्याच्यातलं अर्धे मला पाहिजेत. मग तो बोलला ठीक आहे, मला तर अर्धाच पाहिजे, म्हणून तो जातो आतमध्ये. त्याला दुसरा माली भेटतो. तो पण माली असंच त्याला म्हणतो, तरी लिंबू पाहिजे ना, जा आतमध्ये तोड तुला किती पाहिजे ते, पण त्यातले अर्धे मला पाहिजेत. मग अजून पुढे जातो, त्याला तिसरा माली भेटतो. तो पण त्याला तसाच म्हणतो, अरे लिंबू पाहिजे ना, जा तोड, पण जे तोडशील त्यातले अर्धे मला पाहिजेत. मग असं करून तो आतमध्ये जातो, बागेत बागेत जातो जातो, असे करून त्याला सात माली भेटतात. किती? सात माली. मग ते सात माली त्याला हेच जबाब देतात की तुला किती पाहिजे तेवढे तोड, पण त्याच्यातले अर्धे आम्हाला पाहिजे. मग आता तो आतमध्ये जातो, आठवा माली काय त्याला भेटत नाही, फक्त सातच माली भेटतात. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, त्याला फक्त सात माली भेटतात. मग तो जातो आतमध्ये आणि त्याला पाहिजे तेवढे लिंबू तो तोडतो. त्याला किती पाहिजे असतो लिंबू? अर्धा. मग तो पाहिजे तेवढे तोडतो लिंबू. आणि मग तिकडून येताना जो सातवा आहे तो त्याला पहिला भेटतो. मग आता तुम्ही मला हे सांगा, तो किती लिंबू तोडतो आणि सात माल्यांना मालींना किती लिंबू देतो आणि तो शेवटला किती लिंबू घेऊन जातो? त्याला तर अर्धाच पाहिजे असतो. मग तो कसा घेऊन जातो, किती लिंबू तोडतो, त्या मालींना किती लिंबू देतो, हे नक्की मला सांगा. तुम्ही विचार करा. तो शेवटला अर्धाच लिंबू घेऊन जातो, हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तो शेवटला अर्धाच लिंबू घेऊन जातो. मग तो किती लिंबू तोडतो आणि त्या सात मालींना किती किती लिंबू देतो, हे तुम्ही विचार करा, व्यवस्थित विचार करा. वही पेन्सिल घ्या आणि मला ह्या कमेंटमध्ये ह्या कोड्याचं उत्तर नक्की द्या. चूक की बरोबर ते तुम्हाला मी नक्की सांगेन, पण मला ह्याचं उत्तर द्या. काही असू दे उत्तर, चूक बरोबर काही असू दे, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन की बाबा हे तुमचं चुकीचं आहे, असं तुम्हाला नक्की उत्तर देईन मी. मग माझा व्हिडिओ नीट बघा आणि व्हायरल करा, शेअर करा. माझ्या मोठ्या व्हिडिओला नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला आणि माझं उत्तर द्या. Bye bye.